नमस्कार मित्रांनो, मी prasad पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओत. आजचा दिवस खूप जास्त स्पेशल आहे आणि आम्ही ऑलरेडी तयार होऊन आता निघालो आहोत. तर स्पेशल काय आहे आजच्या दिवसात हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. तर चला, जास्त उत्सुकता शिगेला न जाता मी डायरेक्टली तुम्हाला आन्सर देतो. तर आज आहे आमच्या लहान भावाच्या cake shop चं उद्घाटन आणि आपण आता तिथेच चाललो आहोत. बाकी पुढचे जे काही अपडेट्स असतील ते मी तुम्हाला रस्त्यावर देतो. चला तर मग निघूयात. तर मित्रांनो, तसं आज खूप जास्त एक्सायटेड आहे मी या ओपनिंगसाठी. खरं तर एक वेगळा क्षण आहे, म्हणजे एक्सप्लेन नाही करू शकत आहे की एक्झॅक्ट मी काय फील करतो आहे. Because खूप स्वप्न पाहिलेले असतात आपण या सगळ्या गोष्टींसाठी, स्वतःचा बिझनेस चालू करणं किंवा स्वतःचं shop ओपन करणं आणि रात्रंदिवस त्या स्वप्नांसाठी किंवा त्या स्वप्नांच्या मागे जे धावणं असतं, या सगळ्या गोष्टी होत असतात. आणि माझा भाव गेली कित्येक वर्ष या गोष्टीसाठी मेहनत करत होता आणि आज फायनली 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 ती गोष्ट होते आणि त्यासाठी एक्साइटमेंट लेवल खूप जास्त आहे. असं वाटते की कधी हा प्रवास संपतो आहे आणि मी तिथे पोहोचतो आहे आणि opening ceremony होते. तर बघूयात, जितक्या लवकर पोहोचता येईल तितक्या लवकर पोहोचायचा ट्राय करूया. सो फायनली आपण इथे पोहोचलेलो आहोत आणि पूजेचे रिच्युअल्स पण चालू झालेले आहेत. तर एन्जॉय करा हे रिच्युअल्स. मी भेटतो तुम्हाला थोड्याच वेळानंतर.
नारळ खाली ठेवा, विडे सगळं ते घेऊन जा. हे ते ठेवायचं समोर ठेवा.
पूजा करायची. सामान खाली घ्या, त्या खाली. हे चांगलं नवीनच आहे ना?
हो हो,
प्लेट कुठे? प्लेट कुठे गेली? स्टीलची प्लेट.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
म्हणजे पाणी सोडायचं छोट्या प्लेटमध्ये. हां हां, कारण देव आपल्या सामानामध्ये आहे ना, आणि आठवण पाणी सामान सोडायचं नाही. ओम श्री ओम समर्पयामि. ओम शांती. ठीक आहे, तीनदा पाणी सामान सोडायचं दोघांनी. ओम देवाय नमः, ओम शंकराय नमः, ओम ईश्वराय नमः. तीनदा पाणी प्यायचं आहे. ओम आत्मा तत्त्वं शोधयामि स्वाहा. ओम विधातत्वं शोधयामि स्वाहा. ओम शिवातत्वं शोधयामि स्वाहा. ओम सर्वतत्त्वं शोधयामि स्वाहा. चौथी ना, तीनदा पिऊन चौथी खाली जायचं. हो, सामान डोळ्याचा नेत्रोदकं पश्यामि, नेत्रोदकं पश्यामि. हात जोडायचं, आपलं कुलस्वामी, कुलदेवता, ग्रामदेवता स्मरण करायचं. ओम श्री मन्महागणाधिपतये नमः, श्री सरस्वते नमः, नमः, वेदान्मवेदविशारक्षिता कुलदत्तां ग्रामलिंगभ्यां वाणी नमः काल काम पशु रामे दोन हात लावून नमस्कार करायचं. ओम दासावृत्तरं करोमि. ओम
फोटो नाही दिला. काय कोणीतरी फोटो काढायचा ना, मलाच नाही माहिती कुठे मोबाईल.
कळलं काय? लक्षात ठेवा सगळ्यांनी. आतनं येताना उजवा पाय टाकायचं. हां, परत तू यायचंय, नंतर तुम्ही यायचंय. गणपती हातात घ्या, फिरवून घ्या गणपती हातात घेतल्यानंतर असं.
प्रणाली.
हां, बरोबर. नंतर मग लेडीज नाही यायचं सगळ्यांनी. आम्हाला पाठवून यायचं. ओम श्री नाईन दशवासो वर्षते जाधो. ओम शांती शांती.
कुठे येऊ?
फिरून ये, आता फिरून ये असं.
मी सगळं रूमवरती गेला होता. हा, आमच्या रूमवरती तुम्ही नव्हते आलेत ना त्या दिवशी.
कॅमेरामॅन.
प्राप्तार्थ श्री गणेशता पूजनम महम करिष्ये.
प्राप्तार्थ श्री गणेशार्थ पूजनम महम करिष्ये.
आसनाते कलश घंटा दीप शंख पूजनम महम करिष्ये.
आसनाते कलश घंटा दीप शंख पूजनम महम करिष्ये.
आद्य निर्विघ्न कार्य सिद्धार्थ श्री महागणपती.
आद्य निर्विघ्न कार्य सिद्धार्थ.
तर फायनली खूप वेट केल्यानंतर सर्व रिच्युअल संपलेले आहेत आणि तो क्षण जवळ आला आहे जेव्हा आजोबा रिबीन कापून या shopचं ओपनिंग करतील.
3, 2, 1. दोघे पण कुस्त्याबाज निघाले. हाय.
cake shopचं ओपनिंग झालेलं आहे. खरंच खरंच खूप मनापासून कॉंग्रॅच्युलेशन्स टू मिस्टर वैभव आणि प्रणाली, जे ओनर आहेत या shopचे. हे shop bhoiwadaमध्ये लोकेटेड आहे. सो सर्वांनी नक्कीच व्हिजिट करा आणि तसंच आपण कॉल करूनसुद्धा केक ऑर्डर करू शकता. ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. विविध फ्लेवरचे cake, पेस्ट्रीज, मूस आणि चॉकलेट बॉल्स इथे अवेलेबल आहेत. कस्टमाइज केकची ऑर्डरसुद्धा घेतली जाते. नक्की व्हिजिट करा. चला तर मग आपण इथेच आपला vlog पूर्ण करूयात. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत असेच हसत खेळत राहा. Bye bye.